डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. येळेगाव येथील कपाटे कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते 51,000 रुपयाची आर्थिक मदत. अर्धापूर तालुक्यातील मौजे येळेगाव येथील रहिवासी मयत श्याम संजय कपाटे यांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी आत्महत्या केली असल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती येळेगाव येथील गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते कपाटे पीडित कुटुंबियांना 51,000 रुपयाची आर्थिक मदत केली. यावेळी उपस्थित असलेल्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष BR Kadam, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब पाटील रावणगावकर, पप्पू पाटील कोंडेकर, काँग्रेस जिल्हा प्रवक्ता सुभाष लोणे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष पाटील कपाटे, माजी उपसभापती अशोक पाटील कपाटे, शेरू पठाण, माजी सरपंच बाबुराव कपाटे, सदाशिव कपाटे, कैलाश कपाटे, मदन कपाटे इत्यादी गावातील नागरिक उपस्थित होते. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजा.
आज येळेगाव या ठिकाणी काही दिवसापूर्वी दुःखद घटना घडली. एक कार्यकर्ता श्याम कपाटे यांनी काही अडचणीमुळं जीवनाला कंटाळून आत्महत्या केली. तर एक चांगला कार्यकर्ता, काही कारण असू शकतील त्याच्या मागे. आज गेल्यानंतर त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलं. एक लहान मुलगा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत असावी या उद्देशानं या ठिकाणी आम्ही भेट दिलो. मी असेल, पप्पू पाटील कोंडेकर असतील, BR काका असतील, रावणगावकर साहेब असतील आणि इतर कार्यकर्ते सगळे मंडळी, आम्ही गावचे सरपंच आहेत, त्या ठिकाणी आलो, त्यांचं सांत्वन केलं. भविष्यामध्ये काहीतरी आर्थिक मदत मिळावी या दृष्टीने माननीय ढगे पाटील यांनी या ठिकाणी त्यांना 51,000 रुपयाची मदत दिली आणि आम्ही आश्वासन दिलं, येणाऱ्या काळामध्ये काही सहकारी तत्वावर या ठिकाणी भरत्या होणार आहेत, बँक असेल, इतर ठिकाणी असेल, मी असेल, रावणगावकर साहेब असतील, पप्पू पाटील कोंडेकर असतील, की त्या मुलीला त्या ठिकाणी नोकरी देण्याच्या दृष्टीने आम्ही आश्वासन दिलं.